मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. चला तर आपण एक recipe तयार करू. त्याला लागणारं साहित्य बघा. भात आहे, कांदे, मिरची आणि मी पातेलं ठेवलेलं आहे गॅसवर आणि त्याच्यामध्ये ही चाळण ठेवत आहे. आपल्याला वाफवायचं आहे ना, त्याच्यासाठी. बघा, छान सेट करून घ्यायची आणि खाली मी पाणी टाकलेलं आहे कढईमध्ये. हे आहे दही आहे. भातापासून आपण एक recipe बनवणार आहोत. हे वाटेभर दही घेतलं मी आणि हे भात आहे बघा. आपण रोज बनवतो ना भात, तोच भात आहे. त्याच्यामध्ये रवा टाकायचा आणि एक वाटी दही. हे छान असं कालवून बाहेर बाजूला ठेवून द्यायचं. मीठ टाकायचं चवीपुरतं. छान रवा मुरला पाहिजे ना. 3 ते 4 मिनिट आहे ना कालून थोडं बाजूला ठेवायचं असते. बघा, छान मी कालून घेतलेला आहे भात आणि रवा आणि दही. थोडं पाणी कमी पडलं तर मी नंतर पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला जर वाटलं थोडं पाणी कमी आहे याच्यामध्ये तर टाकू शकता पाणी, कारण की रवा आहे ना फुगतो. बघा, या प्रकारचं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. बघा, अशा पद्धतीने छान कालवून घ्यायचं. मला तर हातानेच कालवायची सवय आहे. हाताने अशा पद्धतीने छान कालवून घ्यायचं, जेणेकरून आहे ना रवा आहे ना पूर्ण मिक्स झाला पाहिजे भातामध्ये. हे गाजर घेतलं मी चाळणीच्या, आम्ही याला चाळणी म्हणतो, किसनी किसनी सॉरी किसनी म्हणतो. हे बघ, किसनीवर आहे ना छान किसून घ्यायचं. काही जास्त लागत नाही याला साहित्य, थोड्या प्रमाणातच होऊन जाते झटपट recipe. भात तर आपल्या घरी राहतोच, नेहमीच असतो. बघा, मी एकच गाजर घेतलेला आहे आणि एकच कांदा घेतला पण.
अशा प्रकारे आहे ना किसून घ्यायचं आणि भातामध्ये टाकायचं कांदा, गाजर खिसलेला कांदा पण, हिरवी मिरची, हिरवी मिरचीचीच लाल मिरची बनते बघा ती, कढीपत्ता, कोथिंबीर, अशा प्रकारे सर्व टाकून घ्यायचं. आणि छान मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. आपल्याकडे भात असतोच आणि सकाळचा भात पण चालतो. छान असं मिक्स करून घ्यायचं. जर आपल्याला वाटलं याच्यामध्ये पाणी वगैरे कमी आहे तर आपण पाणी किंवा दही टाकू शकतो. छान मिक्स करायचं आणि असे वडे बनवायचे हातावरच भाताचे. बघा या पद्धतीने छान असे गोळे करून हातावरच वडे बनवायचे. पाणी वगैरे काही लावायचं नाही, आपोआपच बनतात. असं आपण त्याला जर आकार दिला तर छान आकार देऊन घ्यायचा या पद्धतीने. कमी साहित्यात आणि सगळ्यांना पसंत येते ही recipe. आता तर उन्हाळा लागलेला आहे, सर्व लेकरं घरीच असतात, करून बघा. आणि ही चाळणीवर आहे ना मी ठेवलेलं आहे सर्वच ते वडे भाताचे. आणि छान 5 ते 7 मिनिटपर्यंत आहे ना वाफ येऊ द्यायचे आणि झालेले आहे बघा, मी काढलेले पण आहे. छान वाफवून घ्यायचे. मी कढई ठेवली गॅसवर आणि 1 चमच तेल टाकलेलं आहे. तेल पण याला जास्त काही लागत नाही. बघा फोडणीमध्ये राई टाकली, जिरं, छान तडतड करू द्यायचं जिरंला पण. आणि उडदाची डाळ 1 चम्मच, चण्याची डाळ 1 चम्मच, हे पण छान भाजून घ्यायचं खरपूस, छान भाजून घ्यायचं सोनेरी कलर येईपर्यंत. काही नाही, अगदी सोपी आणि साधी आहे ही recipe, कमी साहित्यात. हळद टाकत आहे मी, लाल तिखट, चवीपुरतं मीठ. मीठ थोडं वापरूनच जपूनच टाका, आपण अगोदर वापरलं आहे ना. एकदम साधी आहे. आणि हे वडे केले बघा आपण भाताचे, त्या फोडणीमध्ये टाकायचे अशा प्रकारे. आणि याला पण जास्त काही वेळ लागत नाही, कारण की भात पण शिजलेला असतो आणि हे पण आपण शिजून घेतलेलं आहे. अगोदरच आपण वाफवलेलं आहे ना सर्व, याला काही वेळ लागत नाही जास्त. थोडा फ्राय करून घ्यायचं बघा या पद्धतीने. आणि मी वरून कोथिंबीर घातलेला आहे. याला याच्यासोबत पण खाऊ शकता तुम्ही, सॉससोबत पण खाऊ शकता. बघा किती छान झालेले आहे बघा, सुंदर कलर आलेला आहे आणि छान शिजले पण. टमाटा सॉस असते त्याच्यासोबत खाऊ शकता तुम्ही, किंवा शेंगदाण्याची चटणी पण बनवून खाऊ शकता. हे बघा झालेली आहे आपली recipe.
आणि प्लेटमध्ये काढत आहे मी. कशी वाटते माझी recipe नक्की कमेंट्समध्ये सांगा. अशा प्रकारे आहे ना आपली recipe तयार झालेली आहे. सुंदर कलर आलेला आहे. बाहेरचं खाण्यापेक्षा तेच ते खाण्यापेक्षा अशी पण एखाद्या वेळेस नक्की करून बघा. आणि recipe आहे ना पूर्ण बघा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.